नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुधाला कमी दर मिळत असल्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदानाचे आत्तापर्यंत एकशे शहात्तर कोटी ब्याण्णव लाख रुपये राज्यातील दोन लाख बहात्तर हजारांवर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले असल्याची माहिती राज्याचे दुग्ध व्यवसाय विकासाचे आयुक्त प्रशांत मोहोड यांनी दिली. तुम्हालाही हे अनुदान मिळाले की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. अनुदान मिळविण्यासाठी कोणते निकष ठेवले होते या संदर्भातील व्हिडिओ याआधी आपण बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि हा तुम्ही जर आपल्या माहिती सेवा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक महिन्यांकरिता असणारे अनुदान नंतर दोन महिन्यांकरिता करण्यात आले. तूर्त अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा मार्च दोन हजार चोवीस या दोन महिन्यांकरिता हे अनुदान राज्य सरकार शेतकऱ्यांना देणार आहे. श्री मोहोड म्हणाले, दुग्ध व्यवसाय अडचणीत आल्यामुळे अनुदानाची रक्कम मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात आली होती. त्यानुसार राज्य शासन निर्णयानुसार पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजना जाहीर केली. सदर योजनेची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. राज्यातील सहकारी व खाजगी अशी एकूण दोनशे एकोणऐंशी दूध प्रकल्पांनी अनुदानाची रक्कम मागणी केली होती, पण प्रत्यक्षात दोनशे पस्तीस दूध प्रकल्पांनी ऑनलाईन पद्धतीने परिपूर्ण नोंदणी केल्यामुळे सदर दूध प्रकल्पाअंतर्गत दूध पुरवठा करणारे दूध उत्पादक शेतकरी पात्र ठरले आहेत. श्री मोहोड म्हणाले की प्रत्येक शेतकऱ्याकडे असणाऱ्या गायींना टॅगिंग करण्यात आले होते. त्यानुसार दहा लाख अठरा हजार आठशे छप्पन्न गायींची संख्या असून सदर गायींना पस्तीस कोटी अडतीस लाख एकोणपन्नास हजार सहाशे अठरा लिटर दूध पुरवठा केला आहे. अनुदान वेळेत उपलब्ध व्हावे म्हणून पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व सहकार या विभागामार्फत संयुक्तरित्या सदर योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्राप्त अर्जांची छाननी करून जिल्हा नियोजन सहकारी व खाजगी प्रकल्पांना माहिती भरण्याकरिता लॉग इन I D व युजर I D उपलब्ध करून देण्यात आले होते. पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे प्रधान सचिव तुकाराम मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात आले आहे. एकूण खाजगी व सहकारी दोनशे पस्तीस दूध प्रकल्पांना हे अनुदान देण्यात आले. यामध्ये पात्र दूध उत्पादक शेतकरी दोन लाख बहात्तर हजार दोनशे नव्याण्णव, टॅगिंग गायींची संख्या होती दहा लाख अठरा हजार आठशे छप्पन्न, एकूण दूध पुरवठा होता पस्तीस कोटी अडतीस लाख एकोणपन्नास हजार सहाशे अठरा लिटर, तर एकूण अनुदानाची रक्कम आहे एकशे शहात्तर कोटी ब्याण्णव लाख एकोणपन्नास हजार रुपये. जर तुम्हाला हे अनुदान मिळाले नसेल तर तुम्ही तुमच्या दूध संकलन केंद्रावर जाऊन चौकशी करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपल्या माहिती सेवा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.